झी मराठीवरील नागिन झालं जी या मालिकेतील सुपरस्टार अजिंक्य गायकवाड भैयासाहेब आणि मंजुषा केतकी नीलम काका.
अतुल चौगुले इस्लामपूर हात वरती का जाधव आकडा करे राजाराम बापू सांगायचं असतंय. हा, आणि कुणाल माने तालीम कुठली? भोसले सांगली, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेचा पट्टा. विष्णू सावर्डे आणि मारुती माने 6/3/1965 ला कुस्ती झाली.
स्वागत संयोजन समितीच्या वतीनं बोलत आहेत, मनोगत व्यक्त करीत आहेत.
हॅलो, सर्वप्रथम उपस्थित सगळ्या प्रेक्षकांना माझा मनपूर्वक नमस्कार. आज इथे तर इथे येण्याचं प्रयोजन म्हणजे सत्यजित निकम मला भेटले होते एका कोल्हापुरातल्या कार्यक्रमात. फिल्म फेस्टिवल होतं, तिथे अनायसे आमच्या दोघांची भेट झाली आणि त्या भेटीचं रूपांतर हे असं आपण बघतोय. मी अतिशय आभारी आहे त्यांची आणि त्यांनी आम्हाला इथे येण्याची संधी दिली दोघांना, त्यामुळे मी त्यांची आणि इथल्या आयोजकांची अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
हिंद केसरी संतोष वेताळ उपस्थित राहतील. समज देत आहेत पैलवान
आउटवाले आउट लावा, आउटवाले.
करतोय. याचा धाकला भाऊही पैलवान आहे आणि वडील हमाली करतात. आता डोळ्याचा ऑपरेशन झाला आणि डोळा बी गेला त्याचा. अतिशय गरीब परिस्थिती, त्यातून हा चांगला पैलवान झालेला आहे. चालू सालचा 92 किलोचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे आणि एकेरी पटाला घुसला होता नाथा पालवे. नाथा पालवे हा माळशिरसचा पोरगा आहे. बिजली मला माजी आमदार संभाजी पवारकडे सराव करतोय. काकेत हात घातला होता आता सिकंदरनं. काकेत हात घालून मारावं कुणी? रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदारनं. महाबली सतपालला 11 जानेवारी 1977 ला असाच हात घातला आणि मारलं आणि ठाक हुकवलेले आणि कब्जा घेतला सिकंदर शेखनं. 1968 ला सांग सतपाल सुद्धा इसने ही हराय. बार्शीला आले होते. मी म्हणा हजारो लोकांनी मिठी घातली. बेळगावला मिठी होती. बाला रफिक शेख मैदानात आलेला आहे. सुशील कुमार तेरे नाना निकम पैलवानच्या द्वितीय स्वर्णात कुस्ती घेतलेली आहे. नाना निकम पैलवान एक धडाडीचा पैलवान. एक एकच्या डावावरती सिकंदर शेख विजयी झालेला आहे. पत्रकारांनी लिहून घ्यायचं, एकच्या डावावरती सिकंदर शेख विजयी. माझ्या समोर हो.